शिरपूर जैन येथे श्री संत सावतामाळी पुण्यतिथी दिनानिमित्त शिरपूर येथील श्री संत सावतामाळी मंडळाच्या वतीने रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. रक्तदान हे श्रेष्ठ दान आहे असे म्हटले जाते. त्यामुळे पुण्यतिथीचे औचित्य साधून श्री संत सावतामाळी नवयुवक मंडळ शिरपूर जैन यांच्या वतीने दिनांक तेवीस सात दोन हजार पंचवीस रोजी बुधवारला सकाळी साडेनऊ वाजता श्री संत सावतामाळी पुण्यतिथी सोहळ्याचे औचित्य साधून शिरपूर येथे रक्तदान शिबिर पार पाडण्यात आले. या रक्तदान शिबिरामध्ये जवळपास एक्कावन्नच्या वर युवकांनी आपले रक्तदान करून सहभाग नोंदविला. श्री संत सावतामाळी पुण्यतिथीचा हा कार्यक्रम एका आगळ्या वेगळ्या पद्धतीने साजरा करण्यात आला. कार्यक्रमाच्या सुरुवातीला सर्वप्रथम मान्यवरांच्या हस्ते श्री संत सावतामाळी यांच्या प्रतिमेला पुष्पहार घालून पूजन करण्यात आले. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष शिरपूर वैद्यकीय अधिकारी डॉक्टर बोरसे उपस्थित होते. तसेच रक्तपेढीसाठी वाशिम येथून आलेले डॉक्टर सिंग, डॉक्टर पूर्वा अढोळ, सचिन दंडे, सुभाष फुंके, प्रियंका सावंत यासह डॉक्टरांची टीम व संत सावतामाळी नवयुवक मंडळाचे बहुसंख्य कार्यकर्ते उपस्थित होते.